संततधार पावसामुळे शाळा कोसळली दोन तीन वेळा निवेदन देऊनही ग्रामपंचायत आणि शिक्षण विभागाचे दुर्लक्ष लातूर जिल्ह्यातील दोन दिवसांच्या संततधार पावसामुळे वाडी गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत कोसळल्याची घटना घटना घडली आहे रात्रीच्या वेळी घडल्याने जीवितहानी झाली नाही मात्र गावकऱ्यांनी अनेक वेळा शिक्षण विभाग आणि ग्रामपंचायतला माहिती देऊनही या शाळेकडे दुर्लक्ष केल्याने घटना घडल्याचे गावकऱ्यांकडून सांगण्यात येत आज सोनवणेवाडी या गावात आज कमीत कमी पंचावन्न वर्ष शाळेला झालेला आहे ही शाळा काल रात्री बारा वाजता पडलेली आहे तर या शाळेला आम्ही कमीत कमी एक दहा वर्षापासून याच्या महागाव की बाबा शाळा दुरुस्ती करून घ्या म्हणून पण कोणी याची दखल घेतलेली नाही तर काल रात्री साडे अकरा वाजता बारा वाजता शाळा पडलेली आहे त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे पण ग्रामपंचायतनं पुढे निवेदन दिलं किंवा नाही दिलं हे तर आम्हाला पण माहित नाही आणि मॅडमला पण आम्ही निवेदन दिलेलं होतं मॅडमनं दिलेलं आहे दिले त्याचा दिले पुरावा पाठपुरावा हो, मॅडमनं पूर्णपणे घेतलेला आहे तर आता आमची अशी इच्छा आहे की बाबा ही शाळा आम्हाला नवीन बांधून द्यावी खर तर ही इमारत अगोदरच यापूर्वी जीर्ण झालेली होती खरंच दैव बलोत्तर म्हणून ही जी घटना घडलेली आहे ही रात्रीच्या वेळी घडल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही जर समजा शालेय वेळेमध्ये जर ही इमारत कोसळली असती तर निश्चितच या ठिकाणी जीवितहानी होऊ शकली असती परंतु दैव बलोत् बलोत्तर म्हणून सायंकाळच्या वेळी या पावसामुळे ही इमारती थी या ठिकाणी कोसळलेली आहे आणि तत्पूर्वी आम्ही शासन स्तरावरती अनेक वेळा नवीन करून देण्यात यावे अशा प्रकारची निवेदन देखील गावकऱ्यांनी शासन स्तरावर दिलेली होती शासन शासनाला प्रशासनाला मला हे एवढीच विनंती करायची आहे गावकऱ्यांच्या वतीनं एवढीच विनंती करायची आहे की या गावचे जे विद्यार्थी आहेत जे विद्यार्थी आहेत मुलं आहेत त्यांच्या अध्ययन अध्यापनासाठी त्यांना त्वरित शासनाने या ठिकाणी दखल घेऊन नवीन इमारतीची या ठिकाणी बांधकाम करून देण्यात यावे बराबर एकंदरीत आपली शासना किती किती खोल्यांची मागणी आहे मौज सोनोनवाडी येथे जिल्हा परिषदेची इयत्ता पहिली ते पाचवी इतक्या हा <laughs> पहिली ते चौथी वर्गाची शाळा असल्यामुळे या ठिकाणी चार इमार चार रूमची आवश्यकता आहे त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला इमारतीचं ही घटना घडल्याच्या नंतर शासनाला आम्ही ग्रामपंचायतला सरपंच साहेबांना फोन करून सांगितलं व ही शाळा अशी अशी झालेली आहे तर सरपंच साहेबांनी फोन केला की तलाठी साहेब आज र आज रविवार असल्यामुळे तलाठी साहेब नसल्यामुळं त्यांना फोन करून आम्ही विचारले म्हणले तलाटी साहेबाला ते उद्याच्याला आम्ही सोमवार येऊन बघून जातो पाणी करून जातो म्हणले त्याच्यामुळं आता ही शाळा पडलेली रात्री बा पावणे बाराच्या सुमारास तरी शासनाकडून चार चौथी पहिली ते चौथी वर्ग असल्यामुळं चार वर्ग असल्या असल्यामुळं किमान दोन तरी वर्ग नवीन आमच्या गावामधली शाळा पडलेल्या आहे जवळपास पन्नास पंचावन्न वर्षाची जुनी शाळा झाली होती आणि ती शाळा आता पडलेली आहे तरी ती शाळा आम्हाला शासनाने तात्काळ चार रूमची आम्हाला शाळा नवीन बांधून देण्यात यावी त्यावी पंधरा वर्ष दहा दहा पंधरा वर्षपासून शाळा ती नारदार दुरुस्त होते आणि जर ती संध्याकाळी पडली जवळपास बाराच्या अंदाजामध्ये पडली आणि त्यानंतर जर दिवसा पडली असती तर शिक्षकांना किंवा विद्यार्थ्यांना जर धोका झाला असा याचा जिम्मेदार कोण आहे प्रशासन जिम्मेदार आहे जिम्मेदार कोण आहे तर, तर, को तर आम्हाला शासनाने तात्काळ चार रूमची नवीन शाळा म्हणजे बांधून देण्यात यावी सध्या विद्यार्थ्याला बसण्यासाठी कुठलेही रूम उप हे नाही वर्ग उपलब्ध नाही तरी शासनाने आसपास बांधलेली ही शाळा पाडून नवीन इमारत बांधण्याची गरज असताना शाळेची तीन वेळा दुरुस्ती केल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे तर आता शाळेसाठी नवीन चार वर्ग खोल्यांची इमारत बांधून देण्याची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे विशेष प्रतिनिधी मोरे अहमदपूर नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद